नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, topper करिअर अकॅडमी आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी Prashant gaikwad sir तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. व्हिडिओ बनवण्यामागचं सगळ्यात मोठं कारण 2025ची police भरती. आता या police भरती संदर्भात बरेच संभ्रम निर्माण झालेले आहेत. भरती डिक्लेअर होतीये, भरती डिक्लेअर होत नाहीये, ग्राउंड आधी होतोय, पेपर आधी होतोय, याच्यानंतर वयामध्ये नेमका बदल झालाय का नाही झाला, बऱ्याच गोष्टी आहेत. आपण सविस्तर मुद्द्यानं पुढे जाऊया. आता पहिलीच गोष्ट आहे की बऱ्याच व्हिडिओमध्ये यूट्यूबला किंवा बऱ्याच टेलिग्रामच्या चॅनलवर सुद्धा बरेच व्हिडिओ पडले. त्या व्हिडिओमध्ये पहिली गोष्ट अशी सांगण्यात आली की यंदा परीक्षेचा पेपर पहिला होणार आहे. तर परीक्षेचा पेपर पहिला होणार आहे अशी कोणतीही अधिकृत माहिती गृह विभागाकडनं किंवा police खात्याकडनं एक्सप्लेन करण्यात आलेली नाही. त्याच्यामुळे ही न्यूज सपशेल फेक आहे की पेपर आधी होणार आहे. त्याच्यामुळे हा मुद्दा संपला की पेपर आधी होणार आहे का, अजिबात नाही होणार. दुसरी गोष्ट, बऱ्याच ठिकाणी हे पण viral करण्यात आलं की ग्राउंडच्या संकल्पनेमध्ये काहीतरी बदल करण्यात येतोय. म्हणजे 1600 मीटर आहे तिथं 5 किलोमीटर करायचंय, 1600 मीटरचं टायमिंग वाढवायचंय, 800 मीटरच्या ऐवजी 3 किलोमीटर करायचंय, 5 किलोमीटरच्या ऐवजी 1600 करायचंय. SRPला मुलांची डेथ वगैरे झाली त्या संदर्भात, तर ते सुद्धा अजून गृह खात्यानं कोणतीही अधिकृत माहिती सांगितलेली नाही. त्याच्यामुळे हे सुद्धा सपशेल खोटं आहे. हे फक्त आणि फक्त ग्राउंडचं मोकळ्यात कशाचा तरी व्हिडिओ बनवायचा म्हणून तो व्हिडिओ बनवण्यात आले होते. म्हणजे ग्राउंड सुद्धा अजून अधिकृत सांगण्यात आलेलं नाही. म्हणजे आहे हेच ग्राउंड राहणार की जे 50 मार्कचा इव्हेंट 3 आहेत, म्हणजे 1600 मीटर, गोळाफेक आणि 100 मीटर, आणि चालकला 2च इव्हेंट आहेत. आणि SRPचा विचार केला तर 1600च्या जागेवर 5 किलोमीटर आहे. बाकी वेगळं असं काहीही नाही, ग्राउंड चेंज नाहीये. अगोदर जे ग्राउंड होतं तेच ग्राउंड आहे. मग पहिला मुद्दा होता पेपर आधी होणार आहे का, अजिबात नाहीये, अगोदर ग्राउंडच होणार आहे. बरं, ग्राउंडमध्ये काय बदल आहे का, तर अजिबात नाही, जे अगोदर चालत आलंय तेच ग्राउंड होणार आहे. आणि आता त्याच्यानंतर ज्या मुद्द्याची सगळ्यात जास्त वाट बघितली जाते तो म्हणजे police भरती नेमकी 2025ची कधी लागणार, 2025ची police भरती कधी लागणार. तर पहिल्या गोष्टी क्लिअर आहेत बघा की जुलैमध्ये गृह विभागाचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ऑलरेडी अगोदर स्टेटमेंट करून ठेवलेली की मी 9000 पदांची भरती काढतोय. बऱ्याच न्यूजपेपरनं किंवा गृह विभागाकडनं सुद्धा जागा मागवण्यात सुद्धा आल्यात. म्हणजे काय सांगण्यात आलं की SRPच्या टोटल 10,000 जागा रिक्त आहेत. मग या 10,000 जागा भरण्यात येणार आहेत का ह्याच्यातल्या 50% जागा भरणार येणार आहेत, हे अजून एक्सप्लेन नाहीये. रिक्त जागा सांगण्यात आल्या 10,000, पुण्याच्या जागा सांगण्यात आल्या तर रिक्त किती आहेत तर 1500 जागा आहेत. ठाण्याच्या जवळजवळ जागा 400 सांगण्यात आलेल्या आहेत.
चंद्रपूरच्या जवळजवळ 150च्या पुढे जागा रिक्त सांगण्यात आल्या की ज्या त्या त्या डिपार्टमेंटनं त्या त्या विभागानं गृह खात्याकडे आपल्या जागा पोहोचवल्या. म्हणजे एवढ्या जागा रिक्त आहेत. आता ह्याच्यातल्या भरायच्या आहेत किती किंवा भरायच्या नाही आहेत का आणि कधी भरायचे आहेत हे कुठेही एक्सप्लेन झालेलं नाही. म्हणजे रिक्त जागा तरी क्लिअर सांगण्यात आल्या. म्हणजे police भरती 2025 जे भरतीच्या अगोदरची प्रोसेस असती ही 100% सगळ्या जिल्ह्यांची बरोबर चालू आहे. police भरती संदर्भात मीटिंग सुद्धा होत आहेत की घ्यायचे का नाही घ्यायचे, बरं घ्यायचे कधी. 2027चा लय मोठा मुद्दा आहे की 2027 मध्ये कुंभमेळा नाशिकमध्ये भरतोय, मग त्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर अगोदर जागा भरल्या पाहिजेत. बरं, नागपूर खंडपीठानं सांगितलं सुद्धा की तुम्ही जागा भरणार आहे तर कधी भरणार आहे हे एक्सप्लेन करून सांगा. 30,000 पदं रिक्त आहेत ती. अक्षरशः महाराष्ट्रामध्ये न्यायव्यवस्थेचा 12 वाजून गेलेत आणि मग भरती लागलीच पाहिजे. मग आता ही भरती लागणार एक्झॅक्टली कधी, तर आता जर आपण दरवर्षीप्रमाणे गेलो पुढं तर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आता हेच महिने राहतात की भरती डिक्लेअर व्हायला पाहिजे. म्हणजे आता 2025चा जर विचार केला तर भरती डिक्लेअर व्हायला पाहिजे याच महिन्यात, म्हणजे मार्चमध्ये. आणि जर भरती मार्चमध्ये डिक्लेअर होत नाही तर मात्र भरतीला विलंब लागू पण शकतो. म्हणजे भरती डिक्लेअर झालीच तर कधी, तर आता अजून 15 दिवस मार्चला 15 ते 20 दिवस बाकी आहेत. म्हणजे या 15 ते 20 दिवसात भरती डिक्लेअर होणार. ह्याच्यासाठी माझ्या अनुभवानुसार किती टक्के चान्सेस आहेत, तर अगदी मी म्हणल 90% चान्स आहे की भरती मार्चमध्ये सुटणार, भरती मार्चमध्येच निघणार. मार्चमध्ये जर भरती सुटली तर एप्रिलमध्ये, अख्खा एप्रिल महिना अगोदर सगळ्यांना माहित आहे की साधारणतः 20 दिवस दिले जातात फॉर्म भरायला आणि तिथनं पुढं 10 दिवस एक्सटेंड केले जातात की बाबा ती वेबसाईट हँग होती, वेबसाईटवर लोड आलाय किंवा साईडच चालना म्हणून 10 दिवस वाढवून दिले जातात. हे दरवर्षीच आहे, पहिले 15 दिवस आणि नंतरचे मग 10 दिवस, असे 25-30 दिवस होतात की फॉर्म भरायला, मग ते 5 दिवस की चलनाचे एक्स्ट्राचे डेज, म्हणजे एक महिना. म्हणजे कुठला महिना, मार्च निघून गेला, समजा मार्चच्या 15-20 तारखेला भरती लागली सुद्धा तर तिथनं पुढे एक महिना म्हणजे मार्च टू एप्रिल, म्हणजे अख्खा एप्रिल आपण धरून चालू की प्रोसेसमध्ये गेला. आणि मग अगोदरचा सुद्धा व्हिडिओ बघा तुम्ही आणि आजचा सुद्धा व्हिडिओ बघा. मी कधीपासून सांगतोय की मला मे मध्ये ग्राउंडवर उतरायचं आहे, मला ग्राउंडवर उतरायचंय कधी तर मे मध्ये. म्हणजे 1,00,000% चान्सेस आहेत की मे मध्ये माझं ग्राउंड येऊ शकतं. मग ते जिल्ह्याचं असू द्या, ते मुंबईचं असू द्या, ते SRPचं असू द्या, ते कारागृहाचं असू द्या, अदरवाईज ते जेलचं असू द्या. म्हणजे हा चान्स आहे. भरती लागणार कधी हा मुद्दा क्लोज. भरती कधी लागणार तर लागली तर मार्चमध्ये लागणार, आणि ह्या मार्चमध्ये कधी तर एक 15 ते 20 तारखेच्या आसपास भरती डिक्लेअर व्हायला वाव आहे. मग भरती मार्चमध्ये लागली तर ग्राउंड कधी येणार, तर ग्राउंड येणार मे मध्ये. कारण पावसाळा जरी जूनमध्ये आला तरी जूनमध्ये महाराष्ट्रात सगळ्यात जास्त पाऊस पडत नाही. महाराष्ट्रात पाऊस पडतो जुलै महिन्यामध्ये, आणि ते पण जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये पावसाला सुरुवात होती. मस्त 6 जूनला काहीतरी आपल्याकडे सांगितलं जातं की पावसाला सुरुवात होती.
पण 6 जूनला पाऊस येत नाही, पाऊस येतो जुलैमध्ये लई जास्त, की ज्यावेळी आपदा होऊ शकते. यंदा झाली, त्याच्यामुळे डिपार्टमेंट काय असं करणार नाही की बाबा जुलैमध्ये ग्राउंड चालू होईल, तर जुलैमध्ये तर होणार नाही, कदाचित ग्राउंड थांबवतील सुद्धा किंवा पावसाच्या पाठपुराव्यानुसार ग्राउंडची कन्सेप्ट चालू सुद्धा होईल. मग मे मध्ये ग्राउंड आलं तर मे आणि जून मिळतोय, 2 महिन्यामध्ये ग्राउंड कव्हर होऊ शकतं जिल्ह्यांचं. मुंबईचं मात्र इथं प्रश्नचिन्ह आहे, पण आता त्याला आपण एक्सप्लेन करूच शकत नाही, कारण ते police डिपार्टमेंटला सुद्धा माहित नाही की मला पावसात ग्राउंड घ्यायचे का पावसात ग्राउंड घ्यायचं नाही. मग पहिली गोष्ट, भरती कधी लागणार हे क्लिअर आहे, ग्राउंड कधी होणार हे क्लिअर आहे, ग्राउंड आधी होणार का नाही होणार हे क्लिअर आहे, पेपर आधी होणार का नाही होणार हे क्लिअर आहे. आता ह्याच्यानंतर सगळ्यात मोठा मुद्दा की भरती होणार कोण, यंदा police कोण होणार. मागच्या वर्षी वेटिंगला राहिलेला पोरगा police होणार, 2 मार्कांना राहिलेला पोरगा police होणार का माझी पहिलीच भरती आणि पहिल्याच भरतीत मला भरती व्हायची आणि मी भरती होणार. यंदा police तोच होणार जो 10 वर्ष मी बघत आलोय पोरगा भरती होणार असतो किती दिवसांचा, तर लय जास्त कालावधी नाही लागत हा भरती व्हायला, फक्त आणि फक्त 6 महिने लागतात, लय जास्त नाही लागत. 6 वर्ष, 2 वर्ष, 4 वर्ष मी घासतोय आणि मी भरती होईना. पण हे 6 महिने आहेत ना, या 6 महिन्यात प्रॉपर फोकस करावा लागतो. म्हणजे काय तर प्रॉपर लेक्चर, कुठं ना कुठं लेक्चर जॉईन पाहिजे, कमीत कमी लेक्चर 3 ते 4 तास असलंच पाहिजे. ग्राउंड कमीत कमी 2 टाइम केलंच पाहिजे, सकाळी 2 तास, संध्याकाळी 2 तास, सकाळी 2 तास, संध्याकाळी 1 तास. भले संध्याकाळी फक्त इव्हेंटवर फोकस करा, सकाळी प्रॉपर रगडा घ्या, स्टॅमिना बिल्ड झाला पाहिजे. तिसरी गोष्ट, कायम अभ्यासिका. माझं रविवार सुद्धा अभ्यासिकेतच गेला पाहिजे, म्हणजे इम्पॉर्टंट आहे. पहिली गोष्ट लेक्चर का, तर गुरु विना ज्ञान नाही, कायम लक्षात ठेवायचं. का तर ह्या क्षेत्रात जर 6 महिन्यात भरती व्हायचंय ना, तर ही 6 महिन्यात भरती होणारा पोरगा एकमेव असाच पोरगा असतो की ज्याला त्याचा मोठा भाऊ तरी गुरु भेटलाय, अगोदर भरती झालेला पोरगा तरी गुरु भेटलाय, कुठला क्लासवाला तरी गुरु भेटलाय, कुठल्या अकॅडमी तरी गुरु भेटलीये. कारण लय जास्त आता कॉम्पिटिशन, आणि ह्या कॉम्पिटिशनला नेमकं मटेरियल काय वापरायचे, नेमकं गणिताचं पुस्तक कुठलं घ्यायचे, नेमकी गणिताच्या सोप्या स्टेप काय आहेत, त्या मराठी कसा पाठ करायचे, जीके मध्ये कशावर भर द्यायचे, हे सांगणारा कोणतरी असावाच लागतो, नाहीतर भटकतं पोरगं. भटकतं म्हणजे रोज किती पेपर सोडू, मी एक बी पेपर डेमो मी देतच नाही, फायनलचा डेमो देतो, 100% फटका बसतो त्या पोराला. त्याच्यामुळे 6 महिन्यात सिलेक्ट व्हायचं असेल ना तर कायम या गोष्टी पाठच पाहिजे तर तुमच्या. काय तर लेक्चर जॉईंट पाहिजे, काय तर ग्राउंड 2 टाइम पाहिजे, काय तर अभ्यासिका पाहिजे, काय तर सगळ्यात महत्वाचा प्रश्न तुमचा डेमो. तुम्ही दर 15 दिवसाला कुठल्या ना कुठल्या अकॅडमीत जाऊन डेमो दिलाच पाहिजे. तुम्ही स्वतःला चेक केलंच पाहिजे, झाकली मूठ 1.25 लाखाची ठेवायची नसती. मग आता म्हणावं 6 महिने राहिलेले नाहीत, मग हेच सांगतोय आधीपासून जो पोरगा घासतोय ना, मागच्या भरतीला सेम मार्कानं उडलो, ज्या दिवशी उडलो त्या दिवशीपासून ग्राउंडला सुरुवात केली, त्या दिवशीपासून अभ्यासाला सुरुवात केली, तो पोरगा आता आला तयार होतो.
आता तयार होत आला, महिना होऊन गेला मेरिट लागलेला, महिन्यात त्याचा ऑलरेडी अभ्यास होता, तो कव्हर होत आला. नवीन पोरगा जो 12वी पासआउट झालाय, ज्या दिवशी पासआउट झालाय त्याच दिवशी ठरवले अभ्यास करायचे, ग्राउंड करायचे, मेहनत घ्यायचे. आई बापाचं कष्ट डोळ्यासमोर दिसतं ते थांबवायचे, आई बापाच्या कष्टाला मला कष्ट घ्यायचे, ते कर्तव्याचं ओझं मला माझ्या डोक्यावर घ्यायचे आणि म्हणून मी कष्टानं मेहनत घेतोय. तो पोरगा बघा तयार होतो 6च महिन्यात आणि तो पोरगा यंदा टप चालणार. मी मागच्या वर्षी वेटिंगला राहिलेलो, मग नवीन भरती लागल्यावर सुरुवात करतो की ठार मारणार तू, कारण ही अशी पोरं सोडत नाही त्या, अजिबात सोडत नाही. 21 वर्षाचं पोरग 1600 मीटरला 28 वर्षाच्या पोराला कसं ऐकल 6 दिवस. आणि त्याच पोरांना मनावर घेतलंय, ती पोरगा अभ्यास करते, ती लेक्चर करते, ती लायब्ररीत आहे, ती फोकचंदगिरी करत नाही, ती 5ला ग्राउंडला गेलं की 6ला माघारी येते, ती बाकीच्यांसारखं 5ला जाऊन 8 वाजेपर्यंत बाकीच्याची मापं काढत बसत नाही. त्याला माहित आहे 1 तास झाला, रूमवर जायचे, फ्रेश व्हायचे, लायब्ररीत गाडून घ्यायचे स्वतःला. 9:30-10 वाजता उठायचे, डबा खायचे, 15-20 मिनिटं इकडे तिकडे फिरलो, बसायचे पेपर सोडवायला. हे त्या पोराला लय चांगलं माहित आहे. त्याच्यामुळं बाबांनो मेहनतीला पर्याय नाही, तोच पोरगा यंदा बघा सिलेक्ट होणार आहे. त्याच्यामुळं लय न्यूनगंडामध्ये जायचं नाही, लय ओव्हर कॉन्फिडन्समध्ये जायचं नाही, लय डिमॉरलाइज सुद्धा व्हायचं नाही. फक्त एक आहे, ज्या पोराकडे सातत्य आहे तो पोरगा 100% police यंदा होणारच आहे. आणि मे मध्ये ग्राउंडवर उतरायचे किंवा मी एक म्हणेल भरती कधीही लागू दे, तू जर हे क्षेत्र निवडलंयस ना तर या क्षेत्राला एकच लागता, त्या मैदानाला तुझ्या घामाचं टिपकं पडलंच पाहिजे तर त्या मैदानावर, त्याच वेळी ती गुलाल घेणार आहे तुझ्याकडनं. त्या लायब्ररीमध्ये तुझं अहोरात्र कष्ट दिसलंच पाहिजे त्या डेस्कला, त्याच वेळी तो डेस्क म्हणणार आहे तथास्तु, त्याच वेळी तुला ते यश मिळणार आहे. मग भरतीची वाट बघत बसण्यात मिनिंग नाही, मिनिंग एकच आहे, मी कॅपेबल आहे का? आणि मग मी कॅपेबल नाहीये तर भरती लागून बी फायदा नाही. आणि मी कॅपेबल आहे हे कधी कळतं? ज्यावेळी तू सिलेक्ट होतोस त्याच वेळी जगाला कळतं की तू कॅपेबल होतास, तू तुझं कष्ट करत होता, तू तुझी मेहनत घेत होता आणि तू सक्षम होता, त्या वर्दीच्या लायकीचा बनला होतास. हे कधी सिद्ध होतं ना हे कुठला डेमो सिद्ध करतो ना हे कुठला गुरुजी ना कुठल्या अकॅडमी हे सिद्ध करतं. तुझं फायनलचं ज्या जिल्ह्याला उतरलायस ती मैदान, ज्या जिल्ह्याच्या पेपरला उतरलायस तो जिल्ह्याचा पेपर हे सांगतो की तुझी लायकी होती, तुझं कष्ट लय प्रामाणिक होतं आणि आता तुला तथास्तुची वेळ आली. वर्दी शिवताना तुझ्या डोळ्यात 100% पाणी येणार, 100%. का तर तुझं कष्ट हे तुलाच माहित आहे. त्याच्यामुळं प्रामाणिकपणे सांगतोय, मार्चमध्ये भरती लागल, अदरवाईज न लागल. एक गोष्ट करा, ह्या क्षेत्रात जर उतारलाय तर रिकाम्या हाताने हे क्षेत्र सोडू नका. आईची लय अपेक्षा आहे, बाप डोळं लावून बसलाय, मित्र वाट बघतोय की तुझ्या अंगावर कधी गुलाल टाकू, कारण मागच्या वर्षी मी झालोय, आता तू राहिलास, आता यंदा तू झालाच पाहिजे. तो मित्र सारखा फोन करून सांगतोय, मेहनत घे, गप बसू नको, भरती लागती या, पळ, काय लागलं मला सांग. आणि असे मित्र असणारे पोरं जर तुम्हाला सपोर्ट मिळतोय तर अजिबात ढिलं पडू नका, कष्ट घ्या बाबांनो, कारण कोण ना कोण तुमच्यावर यंदाच्या वर्षी 2025 मध्ये गावातनं वरात काढणार आहे, गावात अख्ख्या रस्त्यानं गुलाल दिसणार आहे आणि तो गुलाल टाकणारा कोणतरी नाही तर तुमच्या काळजाचा तुकडा आहे. त्याच्यामुळे त्या काळजाच्या तुकड्यासाठी तरी मेहनत घ्या, त्या आईबापासाठी मेहनत घ्या, भरतीची वाट बघत बसू नका. फापट पसारा बोलत नाहीये मी, एकच सांगतोय की कष्टाला पर्याय नाही. आणि लय मोठी लाईन, आता संभाजीचा सिनेमा छत्रपती संभाजी महाराजांचा तुम्ही बघितला असेल, त्यातनं माझा देव आहे तो अख्ख्या महाराष्ट्राचा देव आहे, तो अख्ख्या युनिव्हर्सचा देव आहे. त्या देवाकडनं एकच गोष्ट घ्या की मनके जीते जीत है, मनके हारे हार. त्याच्यामुळे आपलं मन हारून देऊ नका. त्या मनाला सांगा यंदा तू होणारच आहे आणि बघा तुम्ही होताय का नाही. चला अभ्यासाला लागा. Thank you.